लांबी लाईन बघ आणि अशी चार बोट.
अशी अशी लांबी.
आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हराल तर असे हरा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हरलो आहे. हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ आणि सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Usha's Epic Life. तर पहा इथे जे आहे तर संध्याकाळच्या वेळेला माझी भाऊ आणि भाऊजाई आले होते गावाकडे. तर गाडी वगैरे घेतली होती, त्यामुळे आपल्या कुलदेवतांचं आणि आपले जे गावामध्ये आपले ग्रामदैवत वगैरे असते तर त्यांचे सगळे दर्शन घेण्यासाठी आले होते. तर मग दोन दिवस गावाला राहिले आणि मग मुंबईला जाताना माझ्याकडे नगरला आले होते. तर मग त्या टायमाचा अगदी छोटासा शूट मी घेतला की एक चला आठवण म्हणून आपण थोडीशी टिपून ठेवतो. तर मग आमच्या काही गप्पा गोष्टी झाल्या, कारण इथे जे आहे तर त्याने कॅमेरा घेतला होता आणि मग त्या कॅमेऱ्याची जी आहे तर थोडीफार माहिती देत होता. तर मला म्हणत होता की म्हणजे तू मोबाईलच चालवते तर तुझ्यासाठी देखील हा जो कॅमेरा आहे तर अगदी बेटर ठरेल. पण म्हटलं पाहूया, मला हँडल करायला देखील तो एवढं म्हणजे जमणार नाही. मोबाईल कसा असतो की आपण पाहिजे तेव्हा आपल्याला मोबाईल सर्व पद्धतीने हँडल करता येतो, परंतु कॅमेरा जे आहे तर कॅमेराचं थोडं का थोडं जे काम आहे तर वेगळंच असतं. तर मग इथे जी गप्पा मारता मारता स्वयंपाक तयार केला, थोडीशी भाजी तयार केली, भा चपात्या बनवल्या आणि दम बिर्याणी बनवली. तर साईडला मग पहिला अगोदर बिर्याणी बनवून थोडीशी अगदी झिरो गॅसवरती तिला साईडला ठेवलं आणि मग नंतरून मी चपात्या वगैरे बनवल्या होत्या. तर माझं काही जास्त म्हणजे विशेष नाही, परंतु अगदी साध्या आणि सिंपल तरीकेने जे आहे तर मी या प्रकारची आहे तर चिकन बिर्याणी बनवत असते. तर तुम्ही कशी बनवता तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि मी जी बनवली आहे तर ती तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा. तर मी साध्या पद्धतीने अगदी चिकनची भाजी जी आहे तर आपण ग्रेव्ही मसाला जसा बनवतो त्याच पद्धतीने भाजी अगदी गाढी बनवते आणि जी चावलच्या दोन लेअर टाकून त्यावरती जी तळलेला कांदा, कोथिंबीर, बिर्याणीचा मसाला हे सर्व काही जे टाकून आहे तर त्याला त्याच्या लेअर बनवते आणि नंतरून आहे तर पंधरा ते वीस मिनटं अगदी झिरो गॅसवरती त्याला ठेवून देते, ताकी मग अगदी आरामाने जी आहे तर ती शिजून जाते. कारण अगोदर जो आहे तर चावल फक्त सत्तर टक्केच मी शिजवलेला असतो, बाकीचा जो तीस टक्के आहे तर तो मग नंतरून ज्यावेळेस आपण झिरो गॅसवरती ठेवतो त्यावेळेस तो शिजतो. तर अगदी या पद्धतीने देखील अगदी मोकळी खटखटीत अगदी मस्त बिर्याणी बनवून जाते. तर मग अशा पद्धतीने जे आहे तर स्वयंपाक वगैरे झाला, गप्पा गोष्टी झाल्या आणि मग आमचे संध्याकाळचे जे आहे तर जेवण वगैरे झाले.
बस यावं लागेल एकच मिनिट.
हे याला ना हलू नाही
हसायचं का रडायचं?
स्माईल.
स्माईल.
तर दुसऱ्या दिवशी जे आहे तर भाऊ आणि भाऊजाई चालल्या गेले दहा वाजता, तर ते इथून तसेच मुंबईला जाणार होते. आणि मग मी जे आहे तर मला भरपूर कामं पडलेली होती, त्यामुळे त्यांचा जाण्याचा जो शूट आहे तर तो मला घेता आला नाही. कारण आदल्या दिवशी जी आहे तर नॉनव्हेज झालेलं होतं आणि दुसऱ्या दिवशी जी आहे तर लगेच खंडोबाचं षडरात्रोत्सव सुरू होणार होतं. तर त्यामुळे मग मला घट बसायचा होता. तर मग मला जे आहे तर किचन वटा, गॅस वगैरे सर्व काही घासून काढायचं होतं. आणि भांडे तर आपले रात्रीचेच झालेले असतात, परंतु किचन वटा, गॅस सर्व काही स्वच्छ केलं आणि सर्व काही आवरून झाल्याच्या नंतरून मग बाकी जे आहे तर दिवसभराचा म्हणजे दुपारचा स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतरूनच मग मी जे आहे तर खंडोबाचे जे आहे तर घट बसवला आणि सर्व काही माझी पूजा अशा प्रकारे पार पडले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट बॉक्समध्ये हजेरी द्यायला बिलकुलही विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.